हाय, नमस्कार मंडळी, मी दीपाली, भटकंती दीपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, गणपती बाप्पा जवळ येत आहेत, तर आपल्याला मोदक तर लागणारच घरी करण्यासाठी. तर त्यासाठी कसं आपल्याला टाईम नसतो किंवा कळ्या आपल्या मोदकाशा पडत नाही, तर इझीसाठी तुम्हाला म्हणजे पटकन होण्यासाठी मोदक असे सुंदरसे मोदकाचे साचे दाखवते. अगदी वीस रुपयापासून स्टार्ट आहेत. ते कुठे आहे ते तुम्हाला दाखवते. आज आपण आलेलो आहोत भुलेश्वर मार्केटमध्ये. जे कबूतरखाना आहे ना, तिथे सुंदर असे मोदकाचे साचे तुम्हाला मिळतील. अगदी वीस तीस रुपयापासून स्टार्ट आहे. तर मंडळी, या दाखवते सुंदर असे साचे आणि काय प्राईस आहे. तर मंडळी, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाखवते मोदकाचे साचे. गणेशोत्सव जवळ येते, त्यासाठी जर तुम्हाला मोदक वगैरे आता करायलाच लागतात घरी. गणपती बाप्पा म्हटलं तर आपल्याला मोदक वगैरे करावंच लागतात. तसं त्यासाठी मी आता तुम्हाला असे रेडीमेड साचे दाखवणार आहेत. हे भुलेश्वर मार्केटमध्ये आहेत हे रेडीमेड साचे. तर मग चला बघूया आपण काय प्राईज आहे त्या साच्यांची. दिख एक अ, कैसा करना पड़ता है?
वन फिफ्टी का है.
ओके, ये इलेक्ट्रिक का है क्या?
हाँ,
हे बघा, हे ना असं ओपन होतं. कैसा घुमाने का है?
ये ऐसे करके ऐसे मारो.
ओके, फक्त हे वरती खालती असं आहे बघा, वर असं वरती खालती क- करायचं असतं. ह्याच्यातनं अशी पोळी टाकायची आपण आणि जर आपण ही चपातीची किंवा असं काही मोदकाची पोळी करायची पिठाची, आणि हे असं ह्याच्यात टाकायची ती पोळी आणि त्याच्यात असं सारण भरायचं. सारण भर सारण भरलं ना का हे असं वरती प्रेस, दिखा जरा एक बार ऊपर करके. हे बघा, असं वरती प्रेस करायचं तर ते असं कळ्या पडतात.
हाँ, तीस रुपया, तीस तीस रुपये.
हे बघा, काय प्राइस है इसका? क्या प्राइस है?
वन फिफ्टी का है.
वन फिफ्टी हंड्रेड में मिलता है ना?
हाँ, मिल जाए.
ओके, हंड्रेड में मिल जाएगा.
हाँ, मिल
हे बघा, और क्या दिखाएगा?
ये देखो, तीस मोदक, ऐसे खोल भी सकते.
हे बघा, हे अजून एक मोदकाचं आहे.
तीस. तीस में तीस.
हे बघा, मोदकाचं पण साचे आहे. ते तीस रुपये आहे.
तीस में तीस.
खोल के दिखा ना जरा. हे बघा, खोलून वगैरे हे करू शकतो. हे बघा, फक्त दोन ह्याचं आहे. आपल्याला कसं तीनशे साचे मिळतात, पण हे असं दोन ह्याचे आहे. इथे अशी पोळी टाकायची किंवा मोदकाचं असं सा सारण असं पीठ असतं ना, ते भरायचं, त्याला असं खड्डा करायचा, सारण भरायचं आणि असं पॅक करायचं. हे बघा, हे कैसं आहे? तीस रुपया.
हाँ, तीस, थर्टी.
ह्याच्यामध्ये ना आपल्याला साईज मिळतील. साईज दिखा इसमें.
ये देखो, ये
हे बघा, ह्याच्यामध्ये साईज वगैरे आहेत आपल्याला छान छान अशा. हे बघा, क्या है? स्टार्टिंग तीस से चालू है.
तीस, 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 चालीस.
ये कैसा है?
तीस रुपये.
हे बघा, थर्टी रुपीजला आहे. आणि हे ये तीस आणि हे मोठं आहे ते चाळीस रुपये आहे.
तीस.
और क्या है?
ये ऐसा ले लो, तीस रुपये भाई, तीस.
आणि करंजीचे पण साचे आहेत. हे बघा, खोल जरा. ह्याच्यात आपण करंजी टाकून असं हे करू शकतो. हे बघा, और क्या दिखा रहा है? अजून यांच्याकडे भरपूर आहे बघा. अजून मोदकाचं आहे. आणि तुम्हाला जर असं चॉकलेट किंवा असं वेगळे मोदक छोट्या मोदकमध्ये करायचे असतील ना, तर बघा, हे असं ना पीठ आतमध्ये टाकायचं, त्यात सारण टाकायचं आणि हे असं ना बंद करायचं.
मोदक का साचा है.
म्हणजे आपल्याला चॉकलेट किंवा असे काही रव्याचे मोदक वगैरे करायचे असतील ना, हे खोल जरा. हे बघा, हे असं ओपन करायचं. आपल्याला चार मोदक मिळतात ह्याच्यामध्ये. हे कैसा आहे?
वन फिफ्टी का है.
ओके, वन फिफ्टी कम हो जाएगा ना? ओके, हे बघा. और और क्या है? ये भी दिखाओ ना, ये क्या है?
ये लड्डू बनाने का.
ओके, हे बघा, लाडू बनवायचं पण साचा आहे हा मंडळी. हे बघा, हे असं पूर्ण असं आतमध्ये भरायचं आणि असं खोलायचं आहे बघा. लाडू हे कैसा आहे? तीस. हे बघा, थर्टी रुपीजला. ये दिखा एक.
ये कचौड़ी का है.
हे बघा मंडळी, तुम्हाला जर अजून वेगळं काही कचोरी वगैरे बनवायची असेल ना, ते बघा कचोरीचं पण आहे छान असं. बघा, सुंदर असं आहे. और क्या है? ये भी दिखा. हे बघा, हे पण आहे असं आपण करंजी शेपमध्ये बनवू शकतो. और ये हां दिखा.
पूरा सेट है.
हे बघा मंडळी, हे जर तुम्हाला मोदक आहे क्या क्या कोणसा आहे?
हाँ, कोई भी सामान डाल सकते.
ओके, हे बघा, अजून ना ह्यांच्याकडे अजून प्रकारचे साचे आहेत. तुम्हाला लाडू किंवा मोदक असं रव्याचे वगैरे बनवायचे असतील ना, रव्याचे मोदक वगैरे बनवायचे असतील ना, ते असं भरायचं आणि असं खाली हे करायचं. हे बघा, हे क्या सेट कैसा आहे पुरा?
एक सौ बीस.
हे बघा, वन ट्वेंटीला आहे. तुम्हाला सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीस पण घेऊ शकता. और क्या आहे मोदक में? हे बघा, परत तुम्हाला जर पॅटीसचा वगैरे पण साचा आहे. हे बघा, सुंदर असा. त्याचप्रमाणे अजून हे बघा, अजून करंजीचा साचा आहे. हे बघा, छान असा. ये हे बघा, हे पण असं करंजीचा तुम्हाला जे ब्लेड असतो ना, काय बोलतो आपण त्याला, करंजी तोडायचं किंवा शंकरपाळ्याचं, ते पण आहे. कटर आहे हा, किंवा आपल्याला पिझ्झा कटर वगैरे पण ह्याला एवढी काही धार नाही, आपण पिठाचंच आपण यूज करू शकतो. हे बघा,
ये डिजाइन बनाने का.
हे बघा, हे डिझाईन पण बनवू शकतो. काही आपल्याला पुरी वगैरे काही असेल ना, हे बघा, सुंदरसं डिझाईन पण बनवू शकतो. हे बघा मंडळी, जर तुम्हाला सुंदर असे साचे तुम्हाला घ्यायचे असतील ना, कसं गणपती बाप्पा जवळ येतोय तर आपल्याला कसं मोदक वगैरे करायला कसं टाइम मिळत नाही किंवा काही काहींच्या कळ्या पडत नाही, तर त्यासाठी ना सुंदर असे साचे आहेत त्यांच्याकडे.
हे बघा, हे जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, शंभर रुपये, वीस तीस रुपयापासून स्टार्ट आहे साचे मोदकाचे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, हे भुलेश्वर मार्केटमध्ये इथे ना रोडवर यांचं शॉप आहे. तुम्हाला असं सुंदर असे घ्यायचे असतील ना मोदकाचं साचा वगैरे, तर हे भुलेश्वर मार्केटला कबूतरखाना आहे, तिकडनं सरळ तुम्ही चालत आलात ना, रामेश्वर कला करून आहे इथे ह्यांचं, ह्याच्या समोर यांचं शॉप आहे. हे बघा सुंदर असं. हा बघा, हा मुलगा असं, आपका नाम क्या है?
मुजस्सम मुजस्सम.
ओके, ह्याचं शॉप आहे. हे बघा, इथे सुंदर प्रकारचे मोदकाचे, हे बघा मोदकाचे साचे वगैरे आहेत त्यांच्याकडे. हे जैन मंदिर आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे जर स- मोदकाचे साचे तुम्हाला घ्यायचे असतील ना, तर हे भुलेश्वर मार्केटला कबूतरखान्याच्या इथेच यांचं शॉप आहे. सुंदर सुंदर साचे तुम्हाला इझी शंभर, पन्नास, वीस, तीस रुपयापासून स्टार्ट आहे.
डेढ़ सौ रुपये का डेढ़. हाँ, वैसे रखो.
तर कसं वाटलं व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
हाँ, वो ऊपर होता है,
आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. आपला चॅनल बघायला विसरू नका, भटकंती दीपाली या यूट्यूब चॅनल.
इसमें लगेगा भी ऐसा.
आणि मेन काय मंडळी, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, इथेच थांबूया.
एक सौ तीस रुपये, एक सौ तीस.
बाय मंडळी.